The Daily Update News.
डिजिटल शाळेचा निधी हडप, जबाबदार अद्याप मोकाट. भ्रष्ट अधिकारी कर्मचारींच्या विरोधात गुरुदेव जाणार नागपूर खंडपीठात. नगर परिषद शाळांसाठी मंजूर झालेला तब्बल 1 कोटी 98 लाखांचा निधी परस्पर हडप करण्यात आल्याचा आरोप गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी केला आहे. अण्णाभाऊ साठे नागरी अनुसूचित जाती वस्ती सुधार योजनेअंतर्गत हा निधी मंजूर झाला होता. मात्र शाळांना डिजिटल स्वरूप येण्याऐवजी हा निधी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी लाटला असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. निधी मंजूर पण डिजिटल सुविधा गायब. शहरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर शाळा क्रमांक 6 आणि नेताजी नगरातील अण्णाभाऊ साठे शाळा क्रमांक 12 या शाळांसाठी डिजिटल सुविधा उभारण्याचा निर्णय 2023-24 या वर्षासाठी घेण्यात आला होता. 24 मार्च 2023 रोजी प्रशासनाने मान्यता दिली. मात्र वर्षभराचा कालावधी उलटूनही शाळांमध्ये डिजिटल सुविधा उभारल्या गेल्या नाहीत. परिणामी गरिबांची मुलं आधुनिक तंत्रज्ञानाच्या शिक्षणापासून वंचित राहिली आहेत. गुरुदेव युवा संघाने लोकशाही दिनी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले. तसेच विभागीय आयुक्तांनी चौकशीसाठी एक समिती स्थापन केली. या समितीने अहवाल सादर केला असला तरी अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांवर कारवाई झालेली नाही. भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी अजूनही मोकाट. मनोज गेडाम यांनी असा अहवाल सादर केला आहे की शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी दोषींवर कारवाई करण्यास टाळाटाळ का करत आहेत? मात्र संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शाळांची परिस्थिती जैसे थेच राहिली आहे. गुरुदेव युवा संघाने हा विषय गाजवल्यानंतर प्रशासनाने चौकशीसाठी समिती स्थापन केली, परंतु अद्याप दोषींवर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे गेडाम यांनी प्रशासनावर दोषींना पाठीशी घालण्याचा आरोप केला आहे. कम्प्युटर्स धूळ खात, डिजिटल शाळेचे स्वप्न अधुरे. डिजिटल वर्गखोल्यांसाठी आलेले कम्प्युटर्स धूळ खात पडले असून त्याचा विद्यार्थ्यांना काहीही उपयोग होत नाही. याबाबत वारंवार तक्रार करूनही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. गेडाम यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना शिक्षा झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जाऊ. गुरुदेव युवा संघाने प्रशासनास स्पष्ट इशारा दिला आहे की जर या प्रकरणाची योग्य चौकशी होऊन दोषींना शिक्षा झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. शासनाने गरीब विद्यार्थ्यांसाठी मंजूर केलेला निधी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी हडपला. हे गंभीर प्रकरण आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी होऊन जबाबदारांना तातडीने निलंबित करावे. प्रतिनिधी श्याम बनसोड.
यवतमाळ मराठी शाळा नगर परिषदेच्या शाळेसाठी 2 कोटी रुपये निधी दलित फंडमधून आला होता, तो बी या अधिकाऱ्यांना नुपर नाही. या गरीबाच्या दलिताच्या घरवरी पोहोचत आहे लोक. 1 कोटी 2 कोटी रुपये या कार्यालयाला प्राप्त झाले आणि या कार्यालयाला अहवाल सादर केला. ते बी विभागीय आयुक्त यांनी सर्व निर्देशात निदर्शनास आणून दिले का ह्या निधी, या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावा म्हणून, परंतु अद्यापही या नगरपालिकेने या निधीचा अहवाल सादर केला नाही. आणि ज्या पद्धतीने हे मोठे अधिकारी यांचे लेकरं VIP शिक्षण घेत आहे, आमच्या जे दलित बांधव आहेत, दलितांचे लेकरं आहे, त्यांना जो मराठी मीडियम म्हणजे डिजिटल शाळेचा स्वप्न स्वप्नच राहिला. यांनी 2 कोटी रुपयाचा निधी या हडप करून टाकला आहे. हे गंभीरतेची बाब आहे. यासाठी आमच्या गुरुदेव युवा संघाने आता कंबर कसली आहे आणि या हरामखोराला, ज्यांनी या निधी खाल्ला आहे, हे दलिताचा निधी त्यांना नुपर पडत आहे, ते आता सर्व जगासामने आणणार आणि हे नागपूर खंडपीठामध्ये हे प्रकरण दाखल करून या दोषीवर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहोत. आणि न्यायालय आम्हाला न्याय देणार, काऊन का आमच्याजवळ सर्व पुरावे आहे. गरिबाच्या लेकराचं जे शिक्षण आहे हे डिजिटल पासून यांनी वंचित ठेवलं आहे आणि मोकाट घुमत आहे. यावर जिल्हा अधिकारी जिल्ह्याचा मायबाप आहे. आयुक्तांना आदेश दिल्यावर जिल्हा अधिकारी गप्प काय? एवढा भ्रष्टाचार सामने आणून जिल्हा अधिकारी चुप काय? या माझा जिल्हा अधिकाऱ्यांना मोठा प्रश्न आहे. जिल्हा अधिकारी साहेब, तुम्ही एक गरीबाचे लेकरं आहे, तुमचे लेकरं चांगल्या जागी शिकवा, पण आमच्या गरीबाला चांगलं शिक्षण मिळत नाही. कसा तरी निधी आला होता, तो बी हडपून टाकला या अधिकाऱ्यांनी. हे किती भ्रष्टाचार चालूच आहे तुमच्या राजमध्ये. साहेब, तुम्ही गंभीर्याने याच्यावर लक्ष द्या, नाहीतर येत्या काळामध्ये या ज्या गरीबाच्या लेकराची हाय या सर्व अधिकाऱ्याला लागणार आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.